नमस्कार सर्वांना, आपल्या भुजबळ फॅशन लाईफ चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज ब्लाऊज मापांचा परफेक्ट असा चार्ट, ब्लाऊज मेजरमेंटचा चार्ट 28 साईजपासून ते 40 साईजपर्यंत तुम्हाला आज सांगणार आहे फॉर्म्युला सहित. ठीक आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला फॉर्म्युला देखील मी सांगणार आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्ही स्वतःची स्वतः देखील मापांचा चार्ट तयार करू शकाल. हा चार्ट वापरून तुम्ही 28 साईजपासून ते अगदी 40 साईजपर्यंत ब्लाऊजची कटिंग तुम्ही परफेक्ट पद्धतीने करू शकाल. या व्हिडिओमध्ये प्रत्येक साईजसाठी छाती, कमर, शोल्डर, मुंडा, बाही घडी, बाही कट सर्व काही मी तुम्हाला फॉर्म्युला सहित सांगितलं आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि आपल्या व्हिडिओ व्यवस्थित पद्धतीने पहा. ब्लाऊजची माप घेण्याची सोपी फॉर्म्युला सहित पद्धत, परफेक्ट फिटिंगसाठी आवश्यक टिप्स सहित मी तुम्हाला सर्व काही सांगितलेलं आहे. ब्लाऊज परफेक्ट फिटिंगसाठी बसावा ह्यासाठी आपली ब्लाऊज कटिंग चार्ट नक्की वापरा आणि तुमचा कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की सांगा, अनुभव नक्की शेअर करा. पहा, इथं पहिला चार्ट आपण पाहत आहोत, चार्ट नंबर 1, 1/4 छाती. 1/4 छाती कशी काढायची, पूर्ण छातीमधून 1/4 छाती कशी काढायची तर ते आधी आपण शिकू किंवा पाहू. ठीक आहे, बऱ्याच जणांना ह्याचं सुद्धा कन्फ्यूज होतं की 1/4 छाती म्हणजे काय, ती कशी काढायची. तर पहा, 1/4 छातीचा फॉर्म्युला आपला काय आहे, तर पूर्ण जी छाती आपली भरलेली असते, पूर्ण छाती जी आपली असते, ठीक आहे, त्या पूर्ण छातीमधून आपल्याला पूर्ण छातीला आपल्याला 4ने भागायचं असतं, डिवाइड करायचं असतं, म्हणजे ती आपली झाली 1/4 छाती. ते ठीक आहे. त्याच्यानंतर आपण काय करणार आहे, बाही घडीचा फॉर्म्युला पाहणार आहोत. 1/4 छातीचा फॉर्म्युला पाहू, त्याचा चार्ट पण पाहू नंतर. तर पहा, आधी काय काय आपण शिकणार आहे ते पाहू. बाही घडीचा फॉर्म्युला देखील आपण शिकणार आहोत. त्याच्यानंतर शोल्डर पट्टी कोणत्या साईजसाठी किती शोल्डर पट्टी वापरायची आहे, कशा पद्धतीने, हे देखील आपण ते पाहणार आहोत. ठीक आहे. त्याच्यानंतर मुंढासुद्धा आपण मुंढ्याचा फॉर्म्युला देखील आपण इथे पाहणार आहोत. ठीक आहे, मुंडा किती घ्यावा, कसा घ्यावा हे देखील सांगणार आहे. त्याच्यानंतर पहा आपण काय करणार आहोत, त्याच्यानंतर आपण बाही घडी, ठीक आहे, बाही उंची, बाही घडी, बाही कट. ठीक आहे, सुरुवातीला आपण इथं मी बाही उंची मांडते. ठीक आहे, बाही उंची आपण कशी घ्यायची आहे, कोणत्या पद्धतीने ते पाहूया. ठीक आहे, त्याच्यानंतर टक्स पण पाहू. ठीक आहे, बाही उंची ही कशी असते, बाही उंची ही किती घ्यायची आहे, बाही उंचीमध्ये किती मार्जिन घ्यायचं आहे, ती ब्लाऊज आपला कसा अस्तरचा आहे की विदाऊट अस्तरचा आहे त्याच्यानुसार आपण बाही उंची घेत असतो. ठीक आहे, कशा पद्धतीने ते तुम्हाला पुढे नक्कीच सांगूया. ठीक आहे, अशा पद्धतीने ही एवढी मापे आपली लिहून झालेली आहेत, तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. ठीक आहे, ह्याच्यानंतर पुढे देखील आपण पाहणार आहोत.
नक्की पहा. हे अशा पद्धतीने एवढं आपण सर्व पाहणार आहोत. ह्याच्या पलीकडे अजून आपण बाही कट करण्यासाठी लागणारे सुद्धा 4 पॉईंट आपण पाहणार आहोत. ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित आपल्याकडे वही आणि पेन जवळ ठेवा, जेणेकरून तुम्ही हे सर्व फॉर्म्युला वहीमध्ये लिहून घेऊ शकाल. ठीक आहे, असे सर्व पूर्ण जसं मी चार्ट लिहिते तसं पूर्णपणे तुम्ही लिहून घ्या, जेणेकरून तुम्ही ह्याच्या आधारे स्वतः देखील स्वतःचे स्वतः नवीन असा चार्ट तयार करू शकाल. ठीक आहे, चार्ट नंबर 1 आपण आता पाहायचा आहे. ठीक आहे, आपण हे आता पुसून घेऊया आणि चार्ट नंबर 1 पासून आपण सर्व पाहूया. ठीक आहे, प्रत्येकाचा सेपरेट सेपरेट चार्ट मी तुम्हाला देईन. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं का? असं पूर्णपणे आपण आता हे व्यवस्थित इरेज करूया आणि पुढचा चार्ट पाहूया. कोणाला काही प्रश्न पडत असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, आपण नक्की त्याच्यावरती लाईव्ह घेणार आहोत आणि लाईव्हला सुद्धा तुम्ही यायला विसरू नका, जेणेकरून सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला तिथे मिळतील. लवकरात लवकर लाईव्ह घेणार आहोत, नक्की तुम्हाला त्याची तारीख सांगेन. ठीक आहे, पहा इथं चार्ट नंबर 1 आपण पाहणार आहोत. ही चार्ट तुम्ही वापरा, बघा तुमचा ब्लाऊज परफेक्ट असा बसणार आहे, तुमचा ब्लाऊज बिघडणारच नाही, कटिंग व्यवस्थित येणार आहे. ठीक आहे, तुम्ही जर व्यवस्थित स्टिचिंग करताना केला ना तर व्यवस्थितच येणार आहे. ठीक आहे, इथं छाती पाहिजे आहे 1/4 छाती. ठीक आहे, 1/4 छाती आपल्याला कशी काढायची असते, बरेच जण म्हणतात 1/4 छाती म्हणजे काय. ठीक आहे, तर मग 1/4 छाती म्हणजे काय, कशी काढायची, तर पूर्ण जी आपली छाती असते, ठीक आहे, पूर्ण छाती असते, त्या पूर्ण छातीमधून आपल्याला 4ने भागायचं असतं त्याला, मग येणारं उत्तर हे आपलं काय असतं 1/4 छाती. ठीक आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल पहा, फॉर एक्झाम्पल जर तुमची 28 छाती असेल तर 28ला कितीने भागायचं आपल्याला, 4ने भागायचं, म्हणजे डिवाइड करायचं. ठीक आहे, मग 4ने डिवाइड केल्यानंतर भागल्यानंतर किती येतं आपलं, 28ला 4ने भागल्यावर 7. ठीक आहे, मग ही 4ने डिवाइड करून आलेले जे उत्तर असतं आपलं 7, हे ती झाली आपली 28 छातीची 1/4 छाती. ठीक आहे, किती 7 झाली. ठीक आहे, 30ला मग 30ला 4ने भाग घालवलं तर किती आलं 7.5, म्हणजे 30 छातीचा 1/4 भाग किती आला 7.5. ठीक आहे, हे 1/4 भाग आपल्याला कटिंग करताना लागतो, त्याच्यामुळे हे लक्षात घ्या आणि लिहून सुद्धा घ्या. पहा 32ची 1/4 छाती किती आली, 8 आली. ठीक आहे, 32ची छाती 8 आली. त्याच्यानंतर 34ची छाती किती आली, 34ची छाती 8.5 आली. ही फॉर्म्युला आहेत 1/4 छाती काढायचे. ठीक आहे, इझी आहेत पण बऱ्याच जणांना हे कन्फ्यूज होतं, समजत नाही, तर हा देखील चार्ट तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, 36 छातीचा 1/4 9 आला. ठीक आहे, 38 छाती, 38 छातीच्या साईजची 1/4 आपली किती आली आहे तर 9.5 येत आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं तुम्हाला. आता 38 छातीनंतर 40 छाती. ठीक आहे, 40 छाती, 40ला 4ने डिवाइड केलं तर किती आलं, 4ने डिवाइड 40ला केलं तर आपलं उत्तर येत आहे 10. ठीक आहे, आलं 10 इथपर्यंत. हे सर्व झालं छातीचं 28 पासून 40 छातीपर्यंतचा 1/4 किती, 1/4 छाती किती, हे सर्व इथं दिलेलं आहे. तर व्यवस्थित पद्धतीने तुम्ही समजून घ्या. 2 मिनटं मी असेच ठेवते, तुम्ही व्हिडिओ स्टॉप करा आणि लिहून घ्या किंवा पूर्ण बघा आणि रिपीट करून पुन्हा तुम्ही लिहून घेऊ शकता. वारंवार तुम्ही व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला एखादं कन्फ्यूज झालं असेल तर त्या व्हिडिओमार्फत तुमचं सॉल्व होतं. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर पहा आता 1/4 छातीमध्ये आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं असतं. पहा शिलाई मार्जिन आपण किती ॲड करणार, 1.5 इंच. ठीक आहे, बघा 7मध्ये 1.5 केलं 8.5 आलं, 7.5मध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केलं किती येणार, 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केल्यावरती 9 येणार. ठीक आहे, 8मध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच ॲड केल्यानंतर किती येणार, 9.5 येणार. ठीक आहे, किती येणार, 9.5 येणार. ही शिलाई मार्जिन सहित तुम्हाला देत आहे. 8.5मध्ये 1.5 शिलाई मार्जिन ॲड केली तर किती येणार, 10. ठीक आहे, 9मध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केल्यावरती किती येणार, 10.5. 9.5मध्ये शिलाई मार्जिन 1.5 ॲड केल्यावर किती येणार, 11. ठीक आहे, आता 10, 10मध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड केल्यावर किती येणार, 11.5. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. हे सर्व झालं 28 छातीचं 7 आलं तर त्याचं 1.5 इंच शिलाई मार्जिन केलं तर 8.5. पहा 30 छातीचं अशा पद्धतीनेच तुम्ही पाहायचं आहे. 32चं 8 1/4 3 भागल्यावर 9.5. अशा पद्धतीने हे सर्व तुम्ही चार्ट लिहून घ्या वहीमध्ये आपल्या व्यवस्थित पद्धतीने. ठीक आहे, तुम्हाला आत्ता सोपं वाटलं तर नंतर समजत नाही, त्याच्यामुळे हेच पूर्णपणे तुम्ही आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करा. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. आपण जरा डीपमध्ये सांगू व्यवस्थित पद्धतीने, जेणेकरून तुम्ही कन्फ्यूज होऊ नये. हा झाला आपला चार्ट 1 1/4 छातीचा. ठीक आहे, पहिलं मेन हा आहे, आपल्याला 1/4 छाती बऱ्याच जणांना काढता येत नाही, त्याच्यामुळे 1/4 छाती काढायची म्हणजे तर आपल्याला त्याला 4ने डिवाइड करायचं असतं. ठीक आहे, पहा इथं आपला कथा दुसरा चार्ट, चार्ट नंबर आपला दुसरा. ठीक आहे, नक्की पहा चार्ट नंबर दुसरा आपण पाहायचा आहे. त्याच्यानंतर आपण बाही घडीचा फॉर्म्युला देखील आपण पाहणार आहोत, बाही कटचा पण पाहणार आहोत. ठीक आहे, लक्ष देऊन नक्की पहा. बाही घडी आता पहा इथं बाही घडी काय पाहिजे आहे. पुढं व्हिडिओमध्ये भरपूर काही टिप्स सांगितले आहेत, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका बरं का. ठीक आहे, इथपर्यंत सांगते मी तुम्हाला. 1/4 बाहीघडीचा फॉर्म्युला, 1/4 छाती जी आपली असते त्याच्यामधून आपल्याला काय करायचं असतं, अर्धा इंच आपल्याला मायनस करायचं असतं. ठीक आहे, हा झाला आपला बाहीघडीचा फॉर्म्युला, 1/4 छाती मायनस अर्धा. ही बाहीघडीचा फॉर्म्युला तुम्ही वापरला तर बाहीघडी तुमची कधीच चुकणार नाही, नक्कीच तुम्हाला सांगते कधीच तुमची बाहीघडी चुकणार नाही. ठीक आहे, आणि बाही कमी जास्त पण पडणार नाही. जर तुमचं शिलाई टिचिंग करताना कमी जास्त अंतर घेतलं तर तुम्हाला कमी पडू शकते बाहीघडी, नाहीतर अदरवाईज तुम्हाला बाही कमी पडणार नाही. ठीक आहे, पहा इथं बाहीघडीचा फॉर्म्युला हा 1/4 छाती मायनस अर्धा करायचं म्हणल्यावरती 28चा 1/4 7 येतो. ठीक आहे, आणि 7मधून आपण मग अर्धा कट केल्यानंतर किती आला, 6 आला, म्हणजे आपला 28 छातीचा किती आली बाहीगडी आपली 6.5. ठीक आहे, आता 30 छाती आहे, 30 छातीचा आपला 1/4 किती आहे, तर 30 छातीचा आपला 1/4 आहे 7.5. ठीक आहे, सॉरी 7. आपण पुढं पाहणारच आहोत. पहा इथं लक्ष देऊन पहा, 28चा 7 येतो, 32चा किती येतो, बाहीगडी किती येते 7.5, 34ची बाहीगडी किती येते 8. ठीक आहे, 36ची बाहीगडी किती येते 8.5. मी इथं डायरेक्ट बाहीगडी मांडून दाखवत आहे, प्रत्येक वेळेस तो फॉर्म्युला तुम्हाला करून दाखवत नाही. ठीक आहे, नाहीतर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, मग तुम्ही पाहायला कंटाळा करणार. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवत आहे डायरेक्टली. 28चा किती बाहीगडी येत आहे, 28ची 9. ठीक आहे, 40ची बाहीगडी किती, 40 छातीला 9.5. ठीक आहे, ह्या गोष्टी नक्की तुम्ही समजून घ्या. 28ला बाहीगडी 7, ही सॉरी 6.5. ठीक आहे, 7 म्हणजे 1/4 छाती मायनस अर्धा केला आपण. ठीक आहे, 7 37ची किती येते आहे, 7 येते आहे, 32ची 7.5, 34ची 8, 36ची 8.5, 38ची 9, 40ची 9.5. ही झाला आपला बाहीघडीचा फॉर्म्युला सहित आपलं बाहीघडीचं माप. ठीक आहे, ही झालं बाहीघडीचा फॉर्म्युला. लिहून घ्या बाहीघडीचा फॉर्म्युला, 1/4 छाती मायनस अर्धा, आणि ही पूर्ण चार्ट तुम्ही लिहून घ्या तुमच्या पद्धतीने. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही चार्ट लिहून घ्या. पहा वरती एकच फक्त करून दाखवले आहे, बाकी डायरेक्ट तुम्हाला बाहीघडी दिलेली आहे, बाहीघडीचं माप. ठीक आहे, आता पुढं पाहायचं आहे. पुढं आपण चार्ट नंबर आपण किती पाहणार आहोत, चार्ट नंबर आपण 3 पाहणार आहोत. ठीक आहे, चार्ट नंबर आपला तिसरा आहे. सर्व चार्ट तुम्ही वहीमध्ये आपल्या लिहून घ्यायचे आहेत बरं का. ठीक आहे, तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ पाहताना व्यवस्थित पहा, वाटलं तर तुम्हाला गरज पडली तर फिरून फिरून तुम्ही रिपीट व्हिडिओ पाहू शकता, जेणेकरून तुमचं कन्फ्यूज होणार नाही. तुम्ही काय होतं पटकन जास्त फास्टमध्ये व्हिडिओ स्किप करून बघत असणार किंवा व्यवस्थित बघत नसणार किंवा त्याच्यामुळे तुम्ही काय होतं तुमचं कटिंग करताना स्टिचिंग करताना चुकतं. त्यामुळे टिप्स ट्रिक्स जे काय आहे फॉर्म्युला तुम्ही व्यवस्थित समजून घेत जा. वारंवार व्हिडिओ पाहिला तरी चालेल, पण व्यवस्थित समजून घ्या, त्याच्यामुळे तुम्ही परफेक्ट असं शिकून निघताल. ठीक आहे, बाही उंची आपण पाहायची आहे. बाही उंची आता तिसरा चार्ट. बाही उंची दोन प्रकारची असते, मगाशीच सांगितलं तुम्हाला, एक अस्तरची बाही आणि दुसरी बिना अस्तरची बाही असते. ठीक आहे, अस्तरच्या ब्लाऊजला आपण बाही उंची घेताना बाही उंची अधिक मार्जिन किती घेतो, बाही उंची मार्जिन अर्धा, किती अर्धा इंच घेतो. ठीक आहे, लक्ष देऊन ऐका, अस्तरची बाही असेल तर बाही उंची अधिक अर्धा घेतो, हे मार्जिन झालं. ठीक आहे, बाही उंची अधिक अर्धा म्हणजे मेन बाही जी आहे ती मेन बाही उंची अधिक अर्धा. ठीक आहे, आणि बिना अस्तरची बाही उंची असते ती बाही उंची अधिक आपण किती घेतो, 1.5. आपण विदाउट अस्तरचा ब्लाऊज शिकलेला आहे. ठीक आहे, 1.5. अशा पद्धतीने आपण आता ही सर्व तुम्हाला दाखवून घेत आहे. ठीक आहे, समजलं. हे आपला झालंय विदाऊट अस्तरचा ब्लाऊज. जे आपण जसे बाहीला दुमडलंय ना खालून 1 इंचाचं, ते आपल्याला विदाऊट अस्तरसाठी लागतं दुमडाय, म्हणून आपण विना अस्तरची बाही ही 1.5 इंच घेतो, बाही उंची अधिक 1.5 इंच घेतो आणि अस्तरची बाही बाही अधिक अर्धा इंच घेतो. ठीक आहे, ही फॉर्म्युला लक्षात घ्या. बाही उंची कशा पद्धतीने घ्यायची, ते बाही उंचीमध्ये किती ॲड करायचं ते. ठीक आहे, बाही उंची टाकताना हे पूर्ण लिहून घेतलं. आता पुढचं पाहूया. चार्ट नंबर आपला किती, चार्ट नंबर आपला 4. ठीक आहे, इथपर्यंत समजलं तुम्हाला, लिहून घेतलं तुम्ही सर्व. आता पुढचं पाहूया. आता काय पाहणार आहोत, इंटरेस्टिंग टॉपिक पाहणार आहोत आपण, मुंढा. मुंढा बऱ्याच वेळा बऱ्याच जणांचा चुकतो, त्यामुळे मुंढ्याचा परफेक्ट फॉर्म्युला देत आहे. त्याचबरोबर तुम्हाला मापे तर मी देणारच आहे, ठीक आहे, ती मापे वापरा तुम्ही, पण परफेक्ट असा तुम्हाला जर मुंढा काढायचा असेल तर जो मी फॉर्म्युला देत आहे तो फॉर्म्युला तुम्ही वापरा, तुमचा मुंढा चुकणार नाही. ठीक आहे, जर तुम्हाला त्या फॉर्म्युलानुसार माप काढता नाही आलं तर तुम्ही मी जे आत्ता चार्ट देत आहे ना तो चार्ट तुम्ही आपल्या वहीमध्ये लिहा आणि त्यानुसार तुम्ही मापे घ्या. ठीक आहे, पहा इथं 28 पासून आपण 30 किती मुंडा घेणार आहोत, 28 पासून मुंडा आपण किती घेणार आहोत, 5. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा 30 पासून 32 पर्यंत आपण मुंडा किती घेणार आहोत, तर 30 पासून 32 पर्यंत मुंडा आपण 5.25 घेणार आहोत, 5 आणि 2 रेषा. ठीक आहे, म्हणजे 5.25. आता 32 ते 34, 32 ते 34 किती घेणार आहोत मुंडा आपण, 32 ते 34 मुंडा आपण 5.5 घेणार आहोत. ठीक आहे, आता त्याच्यानंतर 34 ते 36 किती, 34 ते 36, 34 ते 36 पर्यंत आपण किती घेणार आहोत मुंडा, किती, तर आपण 34 ते 36 पर्यंत मुंडा हा आपण 5.5च घेणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा 36 ते 38, ठीक आहे, 36 ते 38 साईज जी आहे ती आपली, ती 36 ते 38 साईज आहे, त्याच्यात आपण मुंडा किती घेणार आहोत, 5.75 इंच. ठीक आहे, हे इंचाची माप आहेत लक्षात घ्या. त्याच्यानंतर 38 पासून 40 छातीपर्यंत, ठीक आहे, 38 पासून 40 इंच छातीपर्यंत आपला मुंडा किती येणार आहे, 6. तुम्ही 6 घेऊ शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने हे झालं आपलं सर्व मुंढ्याचं माप. ठीक आहे, डायरेक्ट 28 छातीपासून 40 छातीपर्यंतच्या साईजचं आपण तुम्हाला मुंढा सांगितलेला मी आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही आपल्या वहीमध्ये नोट डाऊन करा. त्याच्यानंतर आपण आता मुंढ्याचा कशा पद्धतीने मुंढा परफेक्ट असा काढायचा आहे ते तुम्हाला आता सांगते. पहा मुंढ्याचा फॉर्म्युला, हा फॉर्म्युला तुम्ही वापरा नक्की. जर तो फॉर्म्युला तुम्हाला व्यवस्थित वापरायला नाही आला तर ही मापे वापरा, आणि जर ही मापे फॉर्म्युला जर व्यवस्थित तुम्हाला काढता आला तर ही तुम्हाला फॉर्म्युल्यानेच व्यवस्थित मुंडा काढायचा आहे, नाहीतर फॉर्म्युला नाही जमला तर ही मापे तुम्ही वापरू शकता, तरी काहीही हरकत नाही.
पहा इथं मुंड्याचा फॉर्म्युला आपला किती कुठला आहे तर 1/4 छाती आहे. ते 1/4 छाती न घेता आपल्याला किती घ्यायचं आहे, पूर्ण छातीचं माप घ्यायचं आहे, पूर्ण छातीचं माप घ्यायचं आहे. ठीक आहे, आणि पूर्ण छातीचं माप म्हणजे 28 30 जे असतं ना ते पूर्ण छातीचं माप. आणि त्या पूर्ण छातीला आपल्याला किती 8ने डिवाइड करायचं असतं. ठीक आहे, पूर्ण छाती भागिले 8, पूर्ण छाती डिवाइड 8. एक्झाम्पल आपण पाहूया कशा पद्धतीने ते. ठीक आहे, पूर्ण छाती, पूर्ण छाती म्हणजे पूर्ण जे असते ते 28 पासून 40 पर्यंतचं जे असतं ना, असते ना ते पहा. आता 36 फॉर एक्झाम्पल इथं 36 साईज घेतली आपण आहे तर 36ला कितीने डिवाइड करायचं, 8ने डिवाइड करायचं आहे. ठीक आहे, मग 36 भागिले 8 आपलं किती येत आहे भागाकार 4.5. ठीक आहे, ही 4.5 आलेली आहे. तर ह्या 4.5 मध्ये आपल्याला मग काय करायचं आहे, आपल्याला 1 प्लस करायचं आहे, म्हणजे 1 मिळवायचं असतं. मग किती झालं पहा, 4.5 अधिक 1 5.5. पहा इथं बरोबर आले की नाही, 5.5 बरोबर 36चं 5.5. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ही फॉर्म्युला सहित परफेक्ट माप काढायचं आहे. ही अशा पद्धतीने फॉर्म्युला तुम्ही मुंड्याचा वापरू शकता. अधिक एक मुंढ्यामध्ये अधिक एक आपण कधी केलं, जेव्हा फॉर्म्युलाने आपण मुंढा काढतो तेव्हा इथं आपल्याला अधिक एक करायचं आहे. ठीक आहे, नाही तर ह्या चार्टमध्ये 1 ॲड करायचं नाही आहे, असाच फॉर्म्युला टाकायचा. शिलाई मार्जिन मग ह्या चार्टमध्ये घ्यायची नाही, फक्त ह्या फॉर्म्युल्याने काढलं तरच 1 इंच ते एक त्याच्यात अधिक करायचं आहे. ही गोष्ट नक्की इथं लक्षात ठेवा, इथं तुम्ही चूक करू नका, कन्फ्यूज होऊ नका. ठीक आहे, त्याच्यानंतर पहा इथं चार्ट आपण पुढचा चार्ट पाहणार आहोत. पुढचा चार्ट पाहण्याच्या आधी तुम्ही नक्की आपला जे चार्ट आहे व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे, आणि लिहिला नसेल तर लिहून पण घ्या. ठीक आहे, अशा पद्धतीने. ठीक आहे, आपला एक ब्लाऊज शिवून झालेला आहे. आता ह्याच्यानंतर आपण कटोरी ब्लाऊजला सुरुवात करणार आहोत. खूप इंटरेस्टिंग आपण व्यवस्थित असे स्टेप बाय स्टेप शिकत आहेत. इंटरेस्टिंग टॉपिक, इंटरेस्टिंग व्यवस्थितपणे आपण सर्व काही शिकत आहोत. टिप्स आणि ट्रिक्स देखील आपण पाहणार आहोत इथून पुढे. ठीक आहे, लक्षात घ्या, आपला व्हिडिओ अजिबात स्किप करत जाऊ नका. नंतर तुम्ही कमेंट्स करून विचारता मग हे असं ते तसं झालं, पण तसं नाही. व्यवस्थित व्हिडिओ पाहिला तर अजिबात तुमचं चुकणारच नाही, घ्यायची गॅरंटी आहे मला. आता इथं आपण चार्ट नंबर 5 शोल्डर पट्टी पाहणार आहोत. पहा इथं तुम्हाला डायग्राम काढून दाखवते. ठीक आहे, शोल्डर पट्टी ही 2.5 ते 3 इंचाच्या अंतरावरती घ्यायची आहे. ठीक आहे, पहा शोल्डर पट्टी ही आपली झाली पूर्ण शोल्डर. ठीक आहे, शोल्डर पट्टी इथून मुंड्यापासून इकडं आपण शोल्डर पट्टीचं माप टाकतो. ठीक आहे, ती झाली आपली शोल्डर पट्टी. ठीक आहे, ही शोल्डर पट्टी आपली ही जी गळ्या असतो ना आपला, पूर्णपणे ते पूर्ण पुढचा गळा, ठीक आहे. एक तर पूर्ण गळ्याचं तरी माप टाका, नाही तर शोल्डर पट्टीचं तरी माप टाका. आपण शोल्डर पट्टीचं माप टाकत असतो, त्याच्यामुळे शोल्डर ही नेहमी 2.5 ते 3 इंचाच्या अंतरावरती घ्या. ही शोल्डर पट्टी ही आवडीनुसार असते. कोणाला गळ्या जर पसरट हवा असेल तर शोल्डर पट्टी ही आपल्याला थोडी कमी घ्यावी लागते, ठीक आहे. त्याच्यामुळे अशा पद्धतीने लक्षात घ्या. मग शोल्डर पट्टी पहा, शोल्डर पट्टीमध्ये आपण अर्धा इंच ॲड करायचं असतं. समजा किती शोल्डर पट्टी आहे आपली, शक्यतो 2.5 ते 3 इंच शोल्डर पट्टी वापरायची आहे, ठीक आहे. जास्त साईज असेल, कोणाची साईजचा ब्लाऊज असेल तर 3 इंच घ्या, आणि जर मीडियम असेल 32, 34, 36 तर तुम्ही 2.5 इंच शोल्डर पट्टी घेऊ शकता, ठीक आहे. आणि त्या 2.5 इंच शोल्डर पट्टीमध्ये अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन ॲड करायला विसरू नका, ठीक आहे. पहा इथं शक्यतो शोल्डर पट्टी आवडीनुसार घेता येते, ठीक आहे. ही शोल्डर पट्टी आवडीनुसार घेता येते, म्हणजे मी मगाशीच सांगितलं तुम्हाला की बाबा शोल्डर पट्टी एखाद्याला कमी लागते, एखाद्याला जास्त लागते, असं पण असतं एखाद्याची आवड, त्याच्यानुसार सुद्धा शोल्डर पट्टीचं माप आपण घ्यायचं असतं, ठीक आहे. रेडी ब्लाऊज आला तर त्याची शोल्डर पट्टी किती आहे तेवढीच तुम्ही घ्या आणि त्याच्यात अर्धा इंच ॲड करा, स्टिचिंग मार्जिन करायला ॲड करायला विसरायचं नाही. त्याच्यानंतर चार्ट आपल्याला पाहायचा आहे. बघा चार्ट नंबर आपला काय आहे, चार्ट नंबर आपला 6, ठीक आहे. टक्स कुठले टक्स, टक्स जे आहेत ना ते पाठीमागचे, सॉरी फ्रंटचे टक्स, ठीक आहे. फ्रंटचे टक्स म्हणजे जे 4 टक्स ब्लाऊज आहे ना आपला, त्या 4 टक्स मधला जो उभा टक्स आहे ना तो टक्स, ठीक आहे. पहा 10.5 ते म्हणजे 10.5 जी पूर्ण उंची असते ना ब्लाऊजची, ती पूर्ण उंची 10.5 ते 11.5 ही, ठीक आहे. इथपर्यंत आपल्याला पुढचा टक्स घ्यायचा असतो उभा, तो 2 ते 2.25 पर्यंत घ्यायचा असतो. पूर्ण उंची 11 ते पूर्ण उंची 13, ठीक आहे, सॉरी 11, 11.25 ते पूर्ण उंची 13 पर्यंत आपल्याला उभा टक्स 2.5 घ्यायचा असतो, ठीक आहे. पूर्ण उंची ब्लाऊजची 13 ते 15 पर्यंत आपल्याला पुढचा उभा जो टक्स असतो तो 3 इंच घ्यायचा असतो, अशा पद्धतीने, ठीक आहे. म्हणजेच आपण किती टक्स घ्यायचा आहे ह्या पूर्ण उंचीच्या आधारे आपल्याला उभा टक्स 4 टक्सचा घ्यायचा असतो. का पहा इथं डायग्राम तुम्हाला काढून दाखवते, ह्याच्यामध्ये पहा कुठला टक्स सांगत आहे मी तुम्हाला. हा झाला आपला बेस, ठीक आहे. आपल्या ब्लाऊजचा कटिंगचा म्हणा, ड्रॉचा म्हणा, डायग्रामचा हा झाला आपला बेस, ठीक आहे. इथून आपण गळा काढणार आहोत, ठीक आहे. पहा इथून इथं जी आपली असते ना क्रॉस पट्टी, ही आपली क्रॉस पट्टी असते ना, ती इथं आपण टक्स घेतो ना, हा उभा टक्स, ह्या टक्सचं मी तुम्हाला माप सांगत आहे आत्ता, ह्या टक्सचं माप सांगितलेलं आहे. ही जी माप आहे ना त्या टक्सचं माप आहे, 4 टक्सचा जो उभा टक्स असतो तो. ठीक आहे, इथं अजून एक सांगते आता शोल्डर किती घ्यायची असं तुमच्या कमेंट असतात. तर शोल्डर ही गळा जर तुमचा डीप असेल तर शोल्डर ही आपल्याला कमी घ्यावी लागते, म्हणजे 4, 4.5, 5, 5.25 अशी घ्यायची असते साईजनुसार. ठीक आहे, आणि जर गळा तुमचा जास्त खोल नसेल, ठीक आहे, 6-7 इंचाच्या वरती गळा असेल, 5 इंच, 4 इंच, 6 इंच, 7 इंच, तर शोल्डर ही तुम्ही 5.5, 5.75, 6 इंचनुसार अशी घेऊ शकता. ठीक आहे, 36 छातीपर्यंत किती घ्या तुम्ही, 5 इंच शोल्डर घ्या, 5, 5.25, आणि 36 ते 40 पर्यंत 5.5, 5.75 तुम्ही शोल्डर घ्या. डीप गळा जर जास्त डीप गळा जर असेल तर शोल्डर ही कमीच घ्यायची असते, जास्त घ्यायची नसते. शोल्डरचा पण तुम्हाला चार्ट नक्की मी परफेक्ट असा देईल, किती गळ्यापर्यंत किती शोल्डर वापरायची ते लगेच तुम्हाला ते सांगायला नको, नाहीतर तुम्ही कन्फ्यूज होऊन जाणार. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्णपणे ब्लाऊज आपला कंप्लीट झालेला आहे, पहिला फोर टक्सचा ब्लाऊज विदाऊट अस्तरचा. ठीक आहे, तर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर पाहायला विसरू नका. व्हिडिओ नवीन असाल तर व्हिडिओ तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की तुमचे छान छान कमेंट्स द्यायला विसरू नका. ठीक आहे, उद्याच्या व्हिडिओला आपण कटोरी ब्लाऊजला सुरुवात करणार आहोत, तर उद्याचा व्हिडिओसुद्धा खूप इंटरेस्टिंग आहे, पाहायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. ठीक आहे, पहा ते आपण कटोरी ब्लाऊज उद्या पाहणार आहोत. ठीक आहे, इथपर्यंत तुम्हाला समजलं का? ठीक आहे, इथपर्यंत समजलं असेल तर व्यवस्थित छानपैकी मस्तपैकी तुम्ही तुमचा पण ब्लाऊज व्यवस्थित पद्धतीने शिवून घ्या. ठीक आहे, उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजला सुरुवात करूया, त्या पण व्हिडिओला भरभरून असे प्रेम द्या. आजचा व्हिडिओ आपण इथंच बास करूया. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.